हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि आज सगळेजण आता दोनच दिवस राहिलेले आहेत, तर दोन दिवस सगळेजण आखाड मनवणार आहेत. तर आमचाही होईल आज आखाड बहुतेक संध्याकाळी, बहुतेक जमलं तर संतोष भाऊ सीमाताईसुद्धा येतील. त्यांचे दोन भरोसे आहे बहुतेक, येता की नाही येता, कारण की भाऊ बहुतेक बाहेर गेलेले आहेत आणि त्यानंतर भाऊ आता दुपारी घरी आल्यानंतर काय त्यांचं प्लॅनिंग होतं कसं होतं. तरीशी मी सीमाताईला फोन केला होता, तर त्या येतील बहुतेक. आणि चला तर तुम्ही बघत राहा. आता दुपारची वेळ झालेली आहे, जवळपास पावणे बारा झालेले आहेत आणि मी स्वयंपाकाला लागलेले आहे. तर आज श्रेया, रात्रीपासून श्रेयाची डिमांड होती की मम्मी तवा अंडा फ्राय कर, तवा अंडा फ्राय कर. म्हटलं चला तुमच्यासोबत तोही शेअर करते. चला तर मग श्रेयाच्या पसंतीचा आज तवा अंडा फ्राय करूयात. आणि मम्मी डॅडींना थोडंसं शेवया शेवग्याच्या शेंग्याची भाजी करणार आहे. तर आता मुली काय काय करताय, त्यांना बसवलं अभ्यासाला, घरात सगळं आवरलं, हे बघताय टी व्ही, तर यांची सुट्टी आहे. चला तर बघू. तर हे बघताय टी व्ही लाईट बंद करून. इथं माझं चाललं आहे शेवग्याच्या शेंगा फ्राय.
मम्मी दोन तीन दोन पेजेस फाटले.
कसं काय?
मी आता हे बघ.
तू मागचा पेज फाडला असेल ना, त्याच्यामुळे फाटले शिव ते.
नाही मॅमला थोडं पेज पाहिजे होतं त्याच्यामुळे फाडला.
शिवचं अभ्यासाचं आहे, ससा माकड लिहितीये. आणि आता बाकीचं दुसरं कर. चल,
मला ही पोयम लिहायची आहे.
ती पोएम क मॅडमने सांगितली का?
हां.
चल लिहून घे तोपर्यंत.
पॅड दे ना.
पॅड तुझं कुठे?
बघ ना.
बरं मी आणते थांब. श्रेयचं पॅड आहे का ग इथं शिवण्याचं?
तर इथं अंडी मी बॉईल करून घेतलेली होती आणि त्यांना दोन भागामध्ये असे कट करून घेत आहे. आणि सगळे अंडे असे कट झाल्यानंतर एक पसरट असा पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये तेल मी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आणि अंडे तुम्ही इथं बघू शकताय मी उलटे साईडने असे व्यवस्थित ठेवून घेत आहे, कारण की ते छान असे शेकल्या जातील आणि जो येल्लो भाग आहे ना तो सुद्धा छान असा सेट होईल आणि खूप छान असे शेकल्या जातात. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार तिखट आणि हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. आणि थोड्या वेळ झाकण ठेवून मी असंच त्यांना ठेवून देणार आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे, जास्त हाय पण केली की तो खालचा भाग एकदम जळून जाईल. आपल्याला खरपूस असा करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय थोड्या वेळानंतर छान अशी खरपूस झालेली आहे खालची जी साईड आहे ना, आणि जो आतला पिवळा भाग आहे ना तो सुद्धा अंड्याला बऱ्यापैकी सेट झालेला आहे आणि लगेच निघत नाही. तर आता हे अंडे छान असे फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला एक काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये. आणि त्याच पॅनमध्ये आता आपल्याला थोडंसं तेल ॲड करून द्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा इथं मी कट करून टाकून दिलेला आहे आणि तो कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा.
इथे तुम्ही बघू शकताय कांद्याचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे आणि सोनेरी रंग त्याला जवळपास यायला लागलेला आहे. तर इथं थोडीशी माझी काहीतरी गडबड झाली. तर शेवयां शेवग्याच्या शेंगांची भाजी मी एका साईडला केली आहे आणि ती प्लेटमध्ये बघू शकताय मी काढते आहे. आणि इथं थोडीशी माझी एक गडबड झालेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकताना जो आणि टमाटर टाकताना जो व्हिडिओ आहे ना तो स्किप झालेला आहे माझ्याकडनं चुकून, तर त्याबद्दल क्षमा. आणि इथं बघू शकताय मी आता टमाटर आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून दिलेली होती आणि त्यानंतर इथं लाल पावडर आणि हळद मी इथं टाकलेली आहे. आणि थोडं थोडं पाणी मी असं ॲड करून ते टमाटर जो मसाला आहे ना एकदम प्रॉपरली छान असा शेकून घेत आहे. तर मसाला छान असा आपला शेकला गेला पाहिजे. आणि थोडं थोडं मी लाईट, जास्त नाही पण असं थोडं थोडं पाणी टाकते आहे. आणि मी इथं चिकन मसाल्याचा यूज करत आहे. तर बरेच जण काही काही जण पावभाजी मसाला असतो ना तो सुद्धा भुर्जी किंवा आपलं ह्या भाजीमध्ये सुद्धा कोणी कोणी टाकतात, तर छान चव येते. तर इथं मी चिकन मसाला वापरते कारण श्रेयाला कसं आहे, तिने एकदा मी फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं त्यावेळेस तिला तो तसा आवडला होता, तर तशाच पद्धतीने मी आज बनवत आहे. आणि इथं चवीनुसार मीठ मी ॲड करून दिलेलं आहे. नंतर इथं बघू शकताय मसाला छान भाजला गेल्यानंतर आपल्याला ही फ्राय केलेली जी अंडी आहेत आपल्याला एक एक करून अशी जशी स्टार्टिंगला आपण ठेवली होती उलट्या साईडने तशीच ठेवायची आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं वरती ब्लॅक पेपर ॲड करत आहे आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिजून द्यायचं. आणि त्यानंतर इथं बघू शकताय खूप छान असा तवा अंडा फ्राय मस्त आपला रेडी झालेला आहे. तर आता मी पलटी करून दिलेली आहे पुन्हा एकदा आणि खूप छान अशी बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर त्यावर ॲड करून दिलेली आहे. आणि मस्त असा चणचणीत असा तवा अंडा फ्राय आपला रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. याच्यावर नान वगैरे जर खाल्लं तर अप्रतिम लागतो. आणि त्यानंतर आता इथं मी लगेच दुपारच्या चपात्या वगैरे करायला घेत आहे, कारण की आता सगळेजण जेवायला वगैरे येणार आहेत. तर त्याचबरोबर शेवग्या शेंग्याची भाजी मम्मी डॅडींना, कारण की ते खात नाही तवा अंडा फ्राय वगैरे. ते आज थोडंसं अजून एकदा मला थोडासा घशाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. थोडंसं आज पुन्हा एकदा थोडासा घसा जाम झालेला आहे, कारण की वातावरण सध्या खराब आहे. तर सगळ्यांनी तुम्ही नक्की आपापली काळजी घ्या, शक्यतो घरातलेच पदार्थ खा, बाहेरचे खाऊ नका. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. थंडीचे कपडे, थोडंसं आता वातावरण कसं होतंय, आधीच मधीच ऊन पडतंय आणि मधीच पाऊस पण खूप जोराचा पडतोय अचानक, त्याच्यामुळे कसं आहे तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांनी. त्यामुळे माझा आवाज पण आज थोडासा लोच येत असेल बहुतेक तुम्हाला सगळ्यांना. तर आता इथं भाकर मी टाकून घेत आहे, मम्मी त्यांना भाकर लागते, बाकीच्यांना चपात्या. तर ज्वारीची भाकर त्या खातात, तर त्यांना ज्वारीची भाकर इथे मी टाकून देणार आहे.
दुपारचे जेवण आमचे झालेले आहे. श दुपारच्या जेवणामध्ये मी बनवलं होतं शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि जसं की तुम्ही बघितलंच अंडा तवा केला होता आणि सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. साक्षीसुद्धा आज आलेली आहे, तर कारण की संध्याकाळी तिचे मम्मी पप्पा येणार आहेत. तर बघू आता सगळेजण झोपायला गेलेले आहेत. साहेब आमचे आज जेवायला नव्हते, साहेब बाहेर गेलेले आहेत, काही काम होतं म्हणून. तर ते येतील, बहुतेक त्यांना उशीरच होणार आहे. आता दोन वाजलेले आहे दुपारचे. तर आता आम्ही थोडासा रेस्ट करतो. इथं शिव माझी बसलेली आहे स्टडी करत, तिला थोडंसं पोएम तिचा अभ्यास घेते, तिला पोएम वगैरे लर्न करून घेते तिच्याकडनं, कारण की आता एक्झाम येणार आहेत. तर आता तिचा अभ्यास घेते मी. आम्ही थोडंसं त्यानंतर आराम करू. तर संध्याकाळी बघू किती वाजता येतील Santosh भाऊ, सीमाताई, आणि त्या हिशोबाने कसा प्लॅनिंग होतो काय माहिती नाही.
Mummy
ब्लॉग मोठाच होईल, कारण की तुम्हाला माहिती आहे ब्लॉग थोडेसे मोठेच होतात माझे, कारण की सगळ्या गोष्टी कॅप्चर करायला मला आवडतात. तरी मी जितक्या कमी करता येईल तितक्या कमी करत आहे.
mummy mummy I love I love little pussy, I love little pussy आहे.
चला मग बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. Shiv आता लर्न करते. चला.
तनु बस.
नको बेटा, पडून जाईल रे.
आ, मग
इथं बस, बसून घे.
मग परत हिला घेऊन परत पाऊस जोर जोरात सुरू झाला, शाळेत अडकून गेलते मग बराच वेळ, परत तीन
हां हा हां हां हां.
हे इकडे बघून करा, इकडे बघून करा.
यांना आणायला गेले, काहीच घेऊन गेले नव्हते, ते परस्पर गेले ना तिकडून.
ए नाही नाही.
हो, आता आम्ही आज जास्त काही प्लॅनिंग केलेलं नाही आहे. मुलींना नॉर्मल बिर्याणी आणली, कारण की एकदम अचानक सडनली प्लॅन झालेला आहे त्या झाला होता आ- आखाडचा, कारण की भाऊ गेलेले होते बाहेर, त्याच्यामध्ये अचानक घरी आले आणि त्यांचं नाही हा नाही हा असं चाललेलं होतं, पण ते आले तरी पण, कारण शिवण्या सारखी परेशान करत होते त्यांना बोलून की काकू काका कधी येत आहे, काकू तनू कधी येते. तर त्याच्यामध्ये एकदम अचानक आले संध्याकाळी, कॉल पण नव्हता केला, एकदम अचानक <laughs> सरप्राईज दिल्यासारखं आलेत. आणि मग अचानक आम्ही एकदम चिकनचंच साधा असं भाजी केलेली आहे आणि त्याचबरोबर बिर्याणीचे पार्सल आणले, कारण की प्रिपेअर नव्हतो. तर असा छो नॉर्मलच केलेला आहे, कारण की दरवेळेस खात राहतो, म्हणजे काय असं आखाडा आमचा नेहमीच असतो म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळं आज काय असं
आमचा जरी हे असला ना, हा महिना चाललाय ना की त्याच्यामध्ये नाही खायचं, आमच्या घरचे तरी खाणारच आहे.
नाही, आम्ही आम्ही पाळणार आहोत, श्रेयाचे पप्पा आणि मी पाळणार आहे. पण मुलींना जर कधी लागलं अंडं वगैरे तर ते मुलींचं मन नाही मारणार आहे, त्यांना करून देईल, पण आम्ही खाणार नाही आहेत हे आणि मी <laughs> महिनाभर खाणार नाही.
आम्ही अंड खातोच कुठं मग.
आणि चालू राहील मग बाकीच्या गोष्टी, पण आम्ही नाही खाणार, आम्ही पाळणार आहोत ह्यावेळेस. चिकन वगैरे काहीच खाणार नाही, मटण पण नाही.
ओके.
हां, ओके, तुम्हाला लागलं तर तुम्ही खा.
चीट पापड.
तुम्हाला यांना बा यांना खाऊशी वाटलं तर यांना बाहेरून तसं करून देऊ, कारण की आमच्या मुली राहत नाहीत. तर बसलेल्या आहेत दोघी.
खाना है तो हम है.
<laughs> सीमाताई होत्या, आता सीमाताईंनी चपात्या केल्या पटापटा, कारण त्यावेळेस काही शूट करता आलं नाही, कारण की माझा मोबाईल या मुली घेऊन पळालेल्या होत्या, त्याच्यामुळे शूट नाही केलं. आणि सीमाताईवरती गेलेल्या आहेत, काही त्यांचे जे क्वार्टरमधून काही गोष्टी कपडे वगैरे आणले असतील ते ते ठेवण्यासाठी गेलेले आहेत, कारण की आता भाऊंच्या रिटायरमेंटला जवळपास दोन महिनेच बाकी. ओके, जसं आता आता हा काय चालू आहे, ऑगस्ट चालू आहे ना, हा ऑगस्ट गेला का सप्टेंबर, मग ऑक्टोंबरच्या काहीतरी फर्स्ट वीकमध्येच ते रिटायर होणार आहेत.
माझा बर्थडे,
तर बघत राहा.
माझा बर्थडे येतोय, माझा बर्थडे.
आणि आता नेक्स्ट नेक्स्ट सॅटर्डेला हिचा बड्डे आणि त्याच्या लगेच पुढच्या आठवड्यात श्रुताचा वाढदिवस राहणार आहे.
माझा पण येतोय.
तर अशा गो दोघींचे
पण मे बी आहे ना, मी नसणार माझ्या बर्थडेला.
हां हां उद्या संजनाचा वाढदिवस आहे, चार ऑगस्ट, संजना ज्योतिताईची मुलगी.
माझा बर्थडे या ना, फोटो काढायचे तिचे, कुठे गेले तू?
तर बघू आपण, आहे तो मोबाईलमध्ये आहे फोटो.
काकू, मी नाही आहे माझ्या बर्थडेला इथं.
का हो, कुठे चालली
माझे नॅशनलचे कॅम्प आहे.
ती श्रुतीची का?
बँगलोर.
कुठे आहे ती?
बँगलोर.
ओके, श्रुतीची कबड्डीची नॅशनलची मॅच आहे, तर ती चाललेली बँगलोरला. तिच्या तुझ्याच वाढदिवसाला का?
कॅम्प लागतील तेव्हा आणि मग एकला जाणार एक.
मग तू घरी राहणार नाही का वाढदिवसाला?
कन्फर्म नाही आहे. Twenty three twenty टूला असं.
लास्ट टाइम पण तू कोणाच्या तरी आम्ही बर्थडेला आलतो त्यावेळेस तू नव्हती.
शिवच्या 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 बर्थडे आलते मी पण.
हां, शिवचा नाही ग, मी क्वार्टरला आलते बघ, तनुचा बर्थडे होता का श्रू साक्षीचा होता.
शिवचाच होता दुसऱ्या दिवशी मला लगेच. हां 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 तेव्हा मी नव्हते. हां, तनुचा तनुचा.
हां, तर त्यावेळेस पण ही नव्हती. तर आता सुद्धा ती म्हणते की माझ्या वाढदिवसाला पण आमचं कॅम्प वगैरे लागणार आहे, तर नाही राहणार आहे. तर आता सो आमचा स्वयंपाक झालेला आहे. तर दोघं भाऊ बसलेले निवांत, डॅडी आहेत वरती, मम्मी बसलेले आहेत पुढे टी व्ही बघत आणि आम्ही बसलेलो आहोत मधल्या रूममध्ये मुलींबरोबर गप्पा मारत. सीमाताई येतील खाली, मग नंतर त्यानंतर जेवण वगैरे करू. तर आजचे दिवस स्टे करणार आहेत, रात्री राहणार आहेत. चला तर मग ब्लॉग कसा वाटतोय? जास्त एनर्जेटिक नाही आहे, पण बघत राहा, जास्त लाईक करत राहा ब्लॉगला.
कोंबडी वडे.
नाही, आज कोंबडी वडे नाही.
अरे काय बाय काय यार, तुम्ही मस्त केलं.
अगं पावसामुळे तांदळाचं पीठच नव्हतं, त्याच्यामुळे आज चिकनची भाजी, बिर्याणी आणि अपलम अपलम पापड अपलम.
आ आणते आपला बोल.
तर तिथं सगळेजण बसलेले जेवायला, बघू शकताय.
हाय करा सगळे.
आणि
हाय करा बाबा. राम राम करा, राम राम.
अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे, सचिन वाझेंचे अनिल देशमुखांवर गंभीर आरोप.
बाबा यांचा भात आतापर्यंत चालू.
फडणवीसांना पत्र लिहून सर्व
सगळ्यांकडे
चम्मच आण, भात आण भात
अपलाम
आणि प्लेन ताट आण.
दे.
मी केरळाला खूप खाल्लं.
म्हणून तू पापड सारखी झाली.
चला.
तू तोंड आहे.
घ्या बरं, आपलं आपलं सीट पकडा तिकडं महेश
चला चला, सीट पकडा सगळ्यांनी.
आपलं
स्वतःची कातडी वाचवण्यासाठी देशमुखांचे फडणवीसांवर आरोप.
बसा बसा
मंत्री.
गिरीश महाजनांची टीका तर अनिल देशमुखांनी आता पेनड्राईव्ह दाखवावा, गिरीश महाजनांची मागणी.
मी काय म्हणते, माझ्या ते इथं हा
काय ग?
हे चल लवकर ये.
सचिन वाझेने अनिल देशमुखांना दिलेले पैसे
तू कोणाकडे बसती?
मागे कोणाची शक्ती आहे वेगळं सांगण्याची गरज नाही, लोंढेंची टीका.
वरण नाही तनू आता.
अरे हे हे.
बिर्याणी.
गेल्या तीन ते पाच
अगं रोजच वरण खाल्लं रात्र.
आमदारांचा खंडन झालं नाही.
चिकन नाही पाहिजे मला.
वाझे प्रकरणात दूध का दूध पाणी का पाणी होईल, मंत्री मंगल प्रभात लोढा यांची चौगुले वस्तीवरील कोळहोळ नदीवर
साक्षी, तुला राईस
जेवण करते काय करते बेटा तू? जेवण करून घे पहिले.
खाती मी.
काय खाती?
नंदुरबार जिल्ह्यातील
बिर्याणी.
विचार करून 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 जेवण करता काय तुम्ही लोक? पहिले पोटात मस्त पैकी खायचं आणि मग बघायचं काही.
Okay.
Next morning.
Next morning दोघं भावांचं चाललेलं आहे मटनचा प्रोग्राम. तर वरती आज मटनचा प्रोग्राम करणार आहेत. मटन आहे ना? हा, तर मटनचा प्रोग्राम आज चुलीवर बनवायचं त्यांचं चाललेलं आहे. हे काय करणार? चिकनचं काय करणार आहेत?
चिकन फ्राय.
चिकन फ्राय करणार आहेत का? तर ते आता चाललेले आहेत वरती. आम्हाला म्हणताय तुम्ही दोघी येऊ नका.
खोबरं नाही आलं.
नाही, खोबरं लागेल ना.
आणलं नाही ना आपण, ते ओलं आणायचं होतं.
जाऊ दे, राहू दे, खोबरं
तर काल पण झालेली आहे आणि आज पण गटारी सेलिब्रेट चाललेली आहे.
भाजून घेईल ना.
आणि बाहेर पाऊस एकदम जोराचा चालू आहे सध्या. खूप जोराचा पाऊस पडतोय आणि पावणे बारा झालेले आहेत. आता यांचं मटण कधी शिजतं काय माहिती चुलीवर. अहो तुमचे केस बघा अकरा विकरा झाले.
कापायची होती आज पण वेळ नाही भेटला.
हा ना.
मसाला घेऊन टाक. दुपार मसाला घेऊन टाक.
चला आपण वरती जाऊ आता, यांच्यावर यांचं बघूयात काय करतायत. हा. मसाला ताई काढाव बरं.
तुम्हाला तर आता मसाला नाही बनायचं. ते तेजपत्ता पण कोपऱ्यात ठेवला. याच्यात हलल ना बाहेर.
नाही, डबाच घेऊन जातो वरती.
डबा मग.
नाही, नको, डबा राहू दे.
डबा इकडे लागेल ना. याच्यात फक्त काश्मीरीच आहे का रुपाली?
नाही, एक एकच आहे ती, मिक्स आहे.
एकच आहे का? मिक्स?
हा, ती खावायला पाहिजे का?
हा, थोडा
का हो? ती खावाला आतमध्ये हा, तिखट नाही ना सहन होणार जास्त.
यांना जास्त तिखट एवढं तर लागलच तीन पाव.
हा, एवढं लागलच अजून.
हिरवी मिरच्या टाकणार आहे ना?
आणि इतकी तिखट नाही ती.
हा, हिरवी मिरची टाकणार आहे.
हिरवी मिरचीला तर पण तिखट नसेल ती.
नाही, इतकी तिखट नाही ताई ती.
हे धना पावडर आहे का?
जिरा पावडर.
नाही, जिरा पावडर आहे ती.
धना पावडर.
ते बघ तिथं खाली आहे औषधाची बरं. आणि मी काय म्हणते, हिला मसाला नाही लागणार आहे का? काळा मसाला?
थोडंसं टाक ना.
काळा मसाला मग ते बघा ताई समोर तिथं, ते बघा तो तो समोर बघा.
काळा मसाला घेतला आहे.
हा, घेतलं त्यांनी.
भाऊ तो तो बघा समोर वरती.
नाही, हाय रुपाली यांच्याकडे.
हा आहे का? यांनी हा आणलाय का?
मग यांना एवढं.
मग हा घरचा नाही यूज करणार आहे का? कोल्हापुरी आहे का? दाखव.
बाकीचं नाही काही use करणार, खायला कमी पडेल.
कोल्हापुरी. हा, नाही नाही, मम्मीकडचाच आहे.
हा.
अच्छा, हा, तिकडून आणलं
खानदेश.
खानदेश, हा तेच खानदेशीच मसाला येतो आपला.
त्याच्या वासाने ते
मम्मीनेच बनवून दिलेला आहे.
पिवळं आता हे भाजी टाकणार आपण. पिवळ्यासाठी काय टाकायचं?
एवढ्यासाठी मग हे कांदा कांदा नाही, कांदा तर नंतर टाका.
कांदा.
हिरवी मिरची.
आधी हिरवी मिरची आणि हा.
आपलं जुनी पद्धत. हिरवी मिरची, लसूण.
पेस्ट.
नाही टाकायचं नाही, असंच बारीक करून.
पेस्ट.
असं टेचून टाकणार आहे का?
मग ते टेचूनच टाकतील ते.
पेस्ट
खडे मसाले, कांदा वगैरे, अद्रक लसूण पेस्ट.
काही पेस्ट.
मग त्याच्यात हिरवी मिरची पण कुठून घ्यायची होती ना, हे की नाही?
हां, पुदिना आहे का पुदिना?
नाही टाक टाक कुठतो मी वरती जाऊन. वरती वरती आहे पुदिनाचा थोडासा तुकडा.
पुदिना नाही भाऊ. आहे का भाऊ? डॅडीने लावलेलं वाटतं ना.
त्याच्यात कुटायचं घे, नाही तर परत ते
तेलातच करतील ते.
ते नाही घे.
हा नाही, काढून दिलाय मसाला.
नमक नमक
नाही, मसाला काढून दिलाय.
नाही
तुम्ही मग तुम्ही काय खाशाल मम्मी? तोल भाकर नुसती टाकू का?
मम्मीला चिकन आहे ना, ते चिकन टाक.
ते चिकन करणार आहेत पण मग त्यांना वेळ लागणार आहे मम्मी.
इथं अरे नाही, इथंच करा चिकन तुम्ही.
कसं कसं बनवायचं पण?
ते म्हणते इथंच बनवा. मला असं वाटलं ते ते पुरींना आहे ना रोटी बरोबर आवडतो, पण तसंच करून द्या.
सुक कसं ताई?
हां करू दे.
चपाती बघते रोल करून
रुपली, हे बघ, मी ते पण आणलेले.
रोल करू का?
पुरी मग कसं तरी मन लावून खातात ना,
हा
हे बघ,
आहे की नाही?
हा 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 रोल करून देते त्यांना.
काय वाटतं? रोल करूनच करू मग.
हे पण आणले पोरींसाठी.
हा का? वा, पोरींना तर <laughs> पोरींची मजाच आहे मग.
मग बी तसेच एक दोन तीन.
त्या चिकनचा रोल करून देते.
हा, मग मी देऊन टाकते.
तुम्ही खाऊन घेशाल का मी ते रोल कराल तर मम्मी? त्याच्यातलं आहे ना मी काही नाही, ते फक्त असं तव्यात फ्राय करायचं, एकदम बारीक चिकनचे तुकडे करणार आहे पण. हा
काय लागतं? तेल तेल मीठ घेतो.
मग तेच करून टाकते, असं करते.
माचीस कुठे आहे?
आ त्याच्यात काही नाही हे नाही राहत, पण त्याच्यात काय राहतं, चिकनला एकदम बारीक करायचं आणि ते ना दही मीठ एक पीठ भिजायचं चपात्याचं ना.
माझं आहे वरती.
हा भिजावं लागणार आहे.
हा, भिजावं लागणार आहे थोडं.
हा भिजावं लागणार. मला दळण पण द्यायचं आहे गड्या आज, पण हे पावसाने बाई करत ना वातावरण हे झालंय.
चल मी काय टाकी काय आणू?
दळण पण द्यायचं आहे अजून.
पाणी आहे ना प्यायचं?
वरती पाणी आहे का प्यायचं?
वरती पाण्या पाणी व्हाईट टाकीतून घ्या
याच्यातून घ्या ना, व्हाईट टाकीतून घ्या ना काहीतरी.
हां हां.
ना.
हे बघा, मी ना रॅक आहे ना, रॅक मधल्या तिथे कळशी ठेवलेली, कळशीला धुवून घ्या, ती कळशी नुसती पाणी घेऊन घ्या.
लिंबू लिंबू कुठे जाऊ? लिंबू आहे का?
लिंबू खाली ट्रे याच्यात असेल बघा, ट्रेमध्ये.
मसाले दोन.
मी श्रुतीला पाठवते, तुमच्याकडं कोणाला तरी पाठवते. हा मग मी इथे चिकनचं करून टाकते. त्या चिकनला बारीक कापता का तोपर्यंत?
हा,
एकदम बारीक कापा. मी अ
चाकू घेऊन चालले तुम्ही?
रोल नाही राहणार, हे राहील.
छोटं दाखव.
त्याला नुसतं परतायचंय, मसाला नाही राहत, काय नाही राहत, नुसतं लाल तिखट याच्यात परतायचं असतं. ते तुम्ही खाऊन घ्या, पोरींना रोलमध्ये टाकून दिला असं करल.
याचं झाकण आहे का?
घेऊन जा त्या मधल्या बघा रॅकवर मी कळशी ठेवलेली स्टीलची.
हे दोघं चाललेले आहेत आणि इथं आम्ही दोघे आता मुलींना चिकन रोल तयार करून देत आहोत. तर रात्रीची चिकनची भाजी पण शिल्लक आहे अजून बऱ्यापैकी. तर कालचा ब्लॉग थोडासा शांत शांतच होता, म्हणजे आजचा हा ब्लॉग पण आपण एकत्रच आहे, पण तरी पण थोडंसं काल शांत शांत असल्यामुळं आज थोडासा जल्लोष आहे. दोघं भाऊ वरती करतायत, तर तुम्ही बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर आता इथं आम्ही चिकनची याची तयारी करतो, तुम्हाला वरची अपडेट पण देत राहू, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. त्याला बारीक कट करावं लागेल. मसाला डबा तिकडे जाणार आहे का आपल्यालाच आहे ना?
नाही आपल्याला.
हां चालेल, ठीक आहे, बघत राहा. हो, खूप जोराचा पाऊस पडतोय आहे आणि आखाड असा चाललेला आहे आमचा. काल रात्री झाला आणि आता सुद्धा होतोय. तर आता दोघं भाऊ वरती आहेत, तुम्ही बघत राहा. इतका पाऊस पडतोय ना खरंच खूप. आणि ते घरात सगळेजण एकत्र असले ना तर खूप छान वाटतं. परिवारच आपली एक सगळ्यात मोठी ताकद असते. तर सगळेजण जमले ना एक खरंच खूप छान वाटतं. रिअली मी माझ्या मनाचं एक सांगते, खरंच खूप छान वाटतं. पाऊस जोरदार चालू आहे, तर इथं पाऊस बघू शकताय. हो दोन मिनिट धरा हो, मी हे कपडे घालून
आग चांगली पेटलेली आता. बंधुराजे आमचे चालले मटण बनवायला. <laughs> बघूया कसं बनतंय मटण.
इथं मुलींची बुटं मी धुवून ठेवलेले होते, नेमके आता झालं पावसामुळे काही सुकू नाही राहिले ते, पण नेमके व्हाईट शूज असल्यामुळे ते असं होतंय. तर आता बघू यार, इथं टांगून देते, तरी पण सुकले तर सुकले. पाऊस चालू आहे, जबरदस्त पाऊस चालू आहे. हा
अशा प्रकारे आम्ही चूल मांडलेली आहे आणि एक साईडला कांदा भाजतोय आणि खोबरं भाजतोय आणि ती कलेजी आहे आणि वरती मटण टाकलंय शिजायला. निखारा एकदम मस्त चाललाय. चुलीवरचं मटण कधी पण खूप छान असतं खायला, चवीला लागतं कुकरपेक्षा. तर बाहेर सगळीकडे पाऊस चालू आहे आणि आमचे पप्पा पाणी काढताय <laughs> टेरेसवरचं. मटण दहा मिनटं फक्त त्यालाच तेल म्हणजे थोडंसं तेल आणि मटणामध्ये असं शिजवलं आम्ही दहा मिनटं. त्याच्यानंतर मी त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट आणि धना पावडर, हळद, थोडंसं मीठ आणि दालचिनी असं टाकलेलं आहे. आणि याला आम्ही आता चांगलं शिजवणार आहे थोडं पाणी टाकून, म्हणजे ही उकड म्हणून कामाला येईल. पप्पांचे आमचा नवीन उपक्रम चालू आहे. तर डॅडी काय करताय?
हे नावाचं नेम प्लेट.
नेम प्लेट आहे का? हां, हो हो. आमच्या बंधुराजांनी नवीन आयडिया तयार केली, त्यांच्या ह्याच्यातून आणलं आहे ते म्हणून. तर ही नेम प्लेट आहे, मग इथं सगळ्यांची नावं येतील. नावं तुम्हाला आता वडील दाखवतील. असे अशा प्रकारे बनवलेलं आहे बघा. आता ठेवू नका डॅडी. हां, म्हणजे इथं वाघ फॅमिली आणि इथं प्रत्येकाची नावं हे अशा प्रकारे नावं बनवून ठेवली त्यांनी बघा. ते बनल्यानंतर खूप छान दिसेल, कारण हे व्हाईट कलर आणि ते ब्राऊन कलरमध्ये, रेड ब्राऊनमध्ये तुम्हाला चांगलं दिसेल एकदम मस्त. तर हे होममेड आहे, बघा कसं वाटतं तुम्हाला.
चाललेले आहेत रोल, इथं बघू शकताय. तर तुम्ही वरती बघितलंच भाऊन त्यांचं चालू होतं. तर इथं आता दोनच रोल बनतील, पटापटा रोल उठले गेलेले आहेत.
मम्मी मम्मी ये कधी बनवणार?
हो ते तिसऱ्या बाहेर करू ना बेटा, मग परत तेव्हा पण भूक लागेल ना. तर आता इथं बिर्याणी आहे, चिकनची भाजी आहे आणि दोघं भाऊ वरती करतायत. इथं शिवन्या सा दोघी जणी बसले आहेत, शिवन्याने श्रेया आणि श्रुता दोघी जणी खातायत. चिकन रोल कसा झालाय?
एक नंबर.
चिकन रोल कसा आहे?
एक नंबर.
ती बघ तिकडे.
काय तुझ्या तोंडातून तर शब्दच फुटाना. <laughs> इथं तनू बसलेली आहे मोबाईल बघत. तर चालू राहू द्या व्लॉग, कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तर आता मटणाची भाजी वरती रेडी झालेली आहे दोघं साहेबांची आणि आता आम्ही दोघी चाललो आहोत वरती. तर ते म्हणताय तुम्ही पण या. तर आता वरती जेवण करू आणि चला बघत राहा व्लॉग. आणि आता इथं आम्ही मुलींना चिकन रोल वगैरे देऊन दिलेले आहेत. मुलींचे जेवण झाले आहेत, मम्मीचे जेवण झालेले आहेत. तर आता वरती फक्त डॅडी, आम्ही दोघं, बाकीचे मेंबर सगळे जेवण करून आता आहेत का?
ताट घेऊ का? यांना ताटं घ्यायचे, यांना ताटं घ्यायचे.
आणि आणि
हां, ताटं घे.
तनु तुला देऊ?
शिवन्या आणि मी इथं डान्स करणार.
हा हा ए तनु, तुला पाहिजे का जिलेबी देऊ?
जिलेबी खायची का? तर जिलेबी आणलेली होती रात्री पण, मिठाईमध्ये हे आणलं होतं, पण ते काही शूट झालं नाही. गुलाबजामुन आणले होते आणि आता जिलेबी वगैरे आहे. चला तर मग आता आम्ही वरती जाऊ. इथं पापड वगैरे पण फ्राय झालेले आहे, जिलेबी आहे, त्याचबरोबर इथं चिकनची भाजी आहे.
टेबल टेबल हे बाई, त्यांना पाहिजे होतं.
चला तर आता आपण वरती घेऊन जाऊ. इथं चिकन रोल केलेला होता, साक्षीने इथंच ठेवलेला आहे.
अजून दोन तीन प्लेट आहे.
तर आपण दोघं भावांना देऊन देऊ अर्धा अर्धा आहे की नाही टेस्ट करायला त्यांना.
हा, त्यांना सगळं
चला तर मग सॅलड तयार आहे, पापड आहेत आणि आखाड आखाड पार्टीचं एवढं, कारण की हे पण बिर्याणी पण इथं.
तू काय ग, कुकर आणला का भात एवढाच आणला? हा ना, होईल ना तुमचं, होईल ना.
हां, तर इथं बघू शकताय मटण तयार झालेलं आहे गावरान मस्त चुलीवरचं. इथं चूल चालू आहे. तर आता हे ताट चाललंय डॅडीना.
दाखव मला.
डॅडी
ताट घे महाराज, बसलेच ना
महाराज बसले मटण खायला.
जिलेबी नंतर
भाऊ बघा चालले एकदा.
आशीर्वाद
चाळीस.
आशीर्वाद. बकऱ्याचं मटण खावा ना, आशीर्वाद द्या.
उद्यापासून सगळं बंद.
नाही, एक महिना डॅडी पूर्ण बंद करतात.
हो, मी बंद करणार बाबा, मी खाणारच नाही.
हा, तुम्ही पण म्हंटले.
हा नाही, मी पण बंद करणार.
हा, मी पण करणार आहे बंद.
कोण कोण बंद करणार त्यांनी
एक वर्ष, एक वर्ष नाही
एक
व्हिडिओ मध्ये
होत, एक महिना, एक महिना.
<laughs> एक वर्ष.
ओनली फॉर मेथीची भाजी.
हां
तर डॅडी कसं झालं डॅडी सांगा आता लवकर.
हां.
भाजी काळे काळे का दिसते थोडी?
डॅडींना पाणी
हा, काळी माता ती
काळे मसाल्याची
हो, डॅडींना पाणी देऊन
काय मस्त वाटणाची आहे ना डॅडी. तुम्ही कसं वाटलं नाही ना, पण
नाही, आम्ही कुठून कुठून केलेलं आहे,
नाही, त्यांनी सगळं कुटून केलेलं आहे.
त्यांनी कुठून केली वाटतं सगळी भाजी.
खूप मेहनत करून केलेली.
ओके, मिक्सरच्या वाटणाची नाही दिली.
मिक्सरमध्ये नाही केले.
लिंबू नाही ठेवला रे.
लिंबू नाही का? लिंबू आहे.
अहो,
तर प्रॉब्लेम व्हायचं ना.
मला थोडी ते माझी मालकी.
मला काय मालकी मालकी
शौर्यवाडा नाही, वाघवाडा.
नाही बोलावलं
काय
वा हा वाघाच.
आमची
मम्मी मटण नाही खात ना, त्याच्यामुळे गोळे.
म्हणजे याच्यात दे ना भाऊ, एका तर याच्यात नको ठेवणं सगळं.
मग ते आखरी राहूनच
दिसलं पाहिजे ना.
मम्मीची आकडी ना आपण करू पूर्ण लवकर.
इकडे बघ.
इकडे टाक जिलेबी आली.
इकडे बघ.
हा हा, बापरे, जिलेबी पण एकाच ताटात सगळं. लवकर सांगा डॅडी टेस्ट.
जिलेबी ना खाऊ.
पहिले जिलेबी डॅडींनी
जिलेबी नाही, पहिले मटण खाऊ.
शिजलं का बघा.
हम्म. वा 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 वा.
कुठून? डॅडी खरंच बोलताय का?
बाद में बोलेंगे डैडी सब.
बॅड
नाही, मटन मटन चुलीवरचं मटन मटन असतं काय त्याला काय.
डॅडी नंतर चुलीवरचं नाही.
तू कशीच राह, तू मिरची जरी पावडर टाकली ना
उसका हरी मार करी ना बाद में बोलेगा.
चुलीवरच्या मटणाला ना.
काय
टाकली का नाही खाली?
डॅडींचा म्हणणं ना रिव्ह्यू देतील त्याच्यावाला.
हा, नंतर रिव्ह्यू देतील डॅडी.
ते कागद दे आणि ते हे कांदा लसूण दे ना.
चुलीवरचं मटण आहे ना, फक्त मिरची जरी टाकली ना तरी ते चव येते.
हां
हा
हो, ते तर आहेच.
ते आपलं कुकर
तर आता आम्ही पण इथं बसतोय जेवायला, बाकीच्यांचे जेवण झालेले आहेत.
कोणाची रिपोर्ट आहे?
बापरे, काय
मग डॅडीचे आर आर वाघ.
काय ते जुने असतील ते.
डॅडीचे ब्लड टेस्ट सगळं.
हां हां
बस.
बस, अजून पीस टाकू का?
बापरे, मटन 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 खाव.
नाही, नंतर नंतर बस.
बैल आहे का चॉप?
नाही राहायचं काय नाही मला काय.
दोनच का? नाही, आहे आहे.
चॉप्स खाव. कसलं दिसतंय ना ते काळं काळं.
हम्म, अशीच भाजी पाहिजे.
हम्म, टेस्टी.
अरे आम्ही सगळं जाळून काळं केलं.
हां
तुम्हाला तो पाईप देऊ का?
कांदा जाळला, खोबरं जाळलं.
हो का? दाखवलं का तुम्ही पण?
हा जेवढं दाखवलं तेवढं दाखवलं.
ठीक आहे बाई.
हो का, चालेल, ठीक आहे. तर रोल पण मग आमचं ट्राय करून बघा, दोघांना द्या थोडा थोडा टेस्ट
तुम्हाला
हो मला आवडतो
करा.
हा हे देऊ का नळी देऊ?
पोरींना तर फार आवडलेला आहे.
संध्याकाळी थांबेल का तू? आपण जाऊ
तो. कोण कोण
नाही, ती सिंचन नाही का?
सक्का.
तो भारी पण मला
तिने आता मला मेसेज केला, मला यार असं कुठे तुम्ही?
नाही घेऊन घेऊन जा घेऊन जा.
ते पप्पांचा फोन आलता.
रुपालीचा हातचा रोल आहे ना, तू खाऊन बघ, एक घास खा फक्त बस, कळलं तुला
हा रुपाली,
हो हो डॅडी,
रोल काय तू आयुष्यात कधी रोल
पप्पांचा फोन आलता.
हो का? खाऊन बघितला रोल?
नाही खाऊन तर बघ ना पाहिजे. तुला कळेल रोल. हा तू बाहेरचा रोल खा आणि हा रोल खा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट. आपलं जाऊ द्या,
आतलं जाऊ द्या पहिले.
म्हणजे तोंडातलं जाऊ द्या, म्हणजे हे खाऊन बघतो.
मला खरंच आवडतो. मी नाही काय बाहेर बाहेर खाऊ.
गुड,
गटराम म्हणत होता का नाही म्हणे
हो का?
कोण म्हणतोय
एकच नंबर.
ठाकरे साहेब.
बाहेरचा आहे ना, बघायचं भाऊ खाऊन लय खूपच वेगळा लागतो.
ठाकरे कोण?
हा हा आपला
अरे बाहेरचं काय, आपलं घरचं,
काटे.
हा घरचा लय भारी लागतो.
आपलं लय भारी झालं आहे.
अरे मी बाहेर खातच नाही, हे भंगार बरोबर.
एकदा ये- मी त्यांना ताईंना तेच म्हणलं, एकदा याचीच करायची, हेच करायचं आणि रोलच खाऊ घालायचा यांना.
हा,
हा
मुलींनी दोन दोन खाल्ले.
हा, दोन दोन खाऊन जातात. काय म्हणताय? लय दिवसांनी आली, लय दिवस.
लय दिवसातून आले. हा, मग आता मुलींची शाळा वगैरे चालतात ना बाबा, त्यामुळे मग कसं विचार करूनच यायला लागतं. आता पेपर बिपर चालू होते, आता जायचे संध्याकाळी परत, उद्या पेपर आहे परत.
इथे पाणी भरते टाकीमध्ये आणि भांडे घासायचा कार्यक्रम चालू आहे.
हो.
घासा
तर आखाड सेलिब्रेट झालेला आहे आमचा. हं, असं एवढं दुःखी, एवढं काय खास झाला नाही का?
संपला. हा नाही झाला, मस्त झाला,
मग एवढं फार दुःखी करताय. ॲक्च्युली दुःखी आम्ही आहे.
मस्त झाला.
अं, चार वाजून गेलेले आहेत, तरी आम्ही आता वरती भांडे वगैरे घासून आता सगळं टेरेस क्लीन करून आलेलो आहोत. आणि सगळे आता झोपलेले आहेत, जो तो त्याच्या त्याच्या ठिकाणी निवांत. आणि आम्ही सुद्धा आलेलो आहोत आता अं, थोडासा आराम करू. संध्याकाळी संतोष भाऊ सीमाताई पण घरी जातील आणि परत नेक्स्ट संडेला मग रक्षाबंधनला परत येतील. आणि त्याच्यामुळे छान वाटते, हॅपी वाटते, परत येतील. आणि बघू, अ, श्रेयाचा बड्डे आहे नेक्स्ट संडेला, तर श्रेयाच्या वाढदिवसानिमित्त व्लॉग होईलच.
हम्म.
आणि पुढे रक्षाबंधन पण येतं आहे, म्हणजे असे व्लॉग राहतीलच, छोटे मोठे होत जातील. तर बघत राहा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करत राहा मला प्लीज. चला मग बाय, भेटूया पुन्हा नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
Bye bye.
तुमचा आखाड कसा चालला आहे हा ते विचारायचं राहिलं. तुमचा आखाड कसा झाला आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा प्लीज. चला मग बाय.